ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा दत्तांचा गायत्री मंत्र आहे. या गायत्री मंत्राने देखील आपण भगवानांची सेवा करू शकतो. हा गायत्री मंत्र आपण जप करू शकतो. पंधरा डिसेंबरला आपण गुरुचरित्र पारायणाची समाप्ती करणार आहोत. तर या दिवशी साडेदहापर्यंत आपल्याला नैवेद्य बनवायचा आहे. या नैवेद्यामध्ये डाळ भात पोळी भाजी आवर घेवड्याची भाजी व काहीतरी गोड पदार्थ असे नैवेद्यासाठी अन्न आपण बनव बनवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हा नैवेद्य दाखवायचा असतो. पहिला नैवेद्य श्री दत्तांसाठी असतो. त्यानंतर दुसरा नैवेद्य गुरुचरित्र ग्रंथाला असतो. त्यानंतर तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवी देवताला असतो आणि चौथा नैवेद्य हा गाईला असतो. अशा प्रकारे हे नैवेद्य आपण दाखवायचे आहेत. त्यानंतर आरती करायची आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे. क्षमा प्रार्थना करण्यासाठी करुणा त्रिपदीचा वापर आपण करू शकतो. या दिवशी एक ब्राह्मण जोडपे आपल्याला जेवू घालायचे असते. शक्य नसल्यास एखादा ब्राह्मण जोडप्याला आपण शिधा देऊ शकतो किंवा ओळखीचे एखादे जोडपे असेल तर त्यांना आपण बोलावून जेवू घालू शकतो. त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यायची असते. त्याचबरोबर आपल्याला जमेल तर साडी व टॉवेल टोपी देखील आपण देऊ शकतो व नमस्कार करायचा आहे. त्यानंतर देवांना ठेवलेला नैवेद्य आपण स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपण जे पारायणाची मांडणी केली होती ती मांडणी उचलून ठेवायची आहे. तेथील जागा स्वच्छ करून त्या जागेवर हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत व नमस्कार करायचा आहे. काही चुकल्यास माफी असावी अशी प्रार्थना श्री दत्तांना करायची आहे. अशा प्रकारे गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आपण करू शकतो. तर ही झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.